बघ ना मम्मी, किती ओली झाली मी.
पावसात आली तू.
हा ना.
कपडे चेंज करून ये.
आणि मी पडले.
कशी काय पडली?
माझा पूर्ण हात दुखतोय.
अशी कशी काय पडली? हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळची वेळ होती, मार्केटमध्ये जाऊन आली मी. भाजीपाला आणायचा होता मला आणि सध्या आता मार्केटमध्ये ना पालेभाज्या खूप जास्त प्रमाणामध्ये येतात. मेथी, शेपू, कांदापात आणली मी आणि बाकीचा बराचसा भाजीपाला आणलेला आहे, 4-5 दिवस पुरेल इतका. चला आता मी कांदापात आहे ना मस्त कापून घेतली आणि शेपू, मेथी सर्व काही भाज्या आहे ना निवडून ठेवते. बघ कसा पाहतोय तो माझ्याकडं.
हा ना.
अण्णा कॅमेरा का बघतोय तो.
हाय कर रे, हाय कर.
आता तो आहे ना लय लाडवलाय बरं का. हं, तो डायरेक्ट आता घरात येऊन तिथं बसतो पायपुसणीवर. बाहेर पाऊस चालू आहे ना.
पावसामुळे आलाय.
हं.
कुठला आहे काय माहिती.
<laughs> तू काय त्याच्याशी गप्पा मारायला बसला का?
ए,
<laughs> तो उठला, कॅमेरा बाजूला झाला. तो तुला काही शूटिंग काढायची काय? हा.
कुत्र ऍक्टिव्ह पण बघ मम्मी चांगलं. असं गरमाळा नाही.
तुला कसं पाहू राहिले माझ्या का?
अगं तू बोलती ना त्याच्याशी त्याच्यामुळे ते खुश झालंय. अरे भाऊ ए.
इकडं कुठं चालला <laughs> राहुल? तो बघ किती पुढं आलाय. त्याला पण व्हिडिओ काढायला आवडतं का काय काही कळत नाही मला. त्याला तिकडंच टाक, तिकडंच टाक. तो कसं उड्या मारतय.
थांब रे भाऊ.
भूक लागली त्याला. बिस्किट आणलं का तू?
काय रे भाऊ? नाही त्याचे एक नाही.
ए चटाईवरून तिकडं घे त्याला. हा, चटाईच्या बाहेर जाऊ दे त्याला.
काय रे भाऊ?
भूक लागली त्याला खूप.
हा ना, म्हणून बिस्किट आणले मी.
राहुलने कुत्र्याच्या पिल्लाला आहे ना बाहेर सोडलं आणि दरवाजा लावून घेतला, कारण ते जातच नव्हतं. आता मी रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. कांदापात स्वच्छ धुवून घेते आता आणि मेथी पण स्वच्छ धुतली मी 2-3 पाण्याने. काल ना आमच्याकडे खूप पाऊस झाला, रात्री पण झाला. शेत ओलं असल्यामुळे ना भाज्यांना अशी माती माती चिटकलेली होती खूप जास्त. 2-3 पाण्याने भाज्या धुतल्या मी. आता मी ना मेथी आणि कांदापात दोन्ही पण पालेभाज्या करते. राहुलला खायची लसूणी मेथी आणि पूजाला खायची कांदापात.
4-5 दिवसापासून पूजा बोलली की मला कांदापात आण मार्केटला गेल्यावर, तिला खायची आहे. आणि यासोबत बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी करते. मिस्टर गेले लग्नाला, त्यांच्या मित्राच्या मुलीचं लग्न आहे, तर ते तिकडे जेवण करतील. आता आमच्या तिघांचा स्वयंपाक बनवते. दूध तापत ठेवलेलं होतं मी. चला फटाफट स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि लसूणी मेथी मी कशी बनवते ती पण तुम्हाला दाखवते. रेसिपी पण आहे आपली, तर ती पण बघू शकता तुम्ही. चला, मार्केटमधून भाजीपाला आणल्यानंतर सुरुवातीला आहे ना पालेभाज्या करून टाकायच्या, कारण त्या जास्त दिवस जर ठेवल्या तर त्यांना पाणी सुटतं आणि खराब होतात हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये. त्यामुळे मग मी पालेभाज्या लगेच निवडून त्या ठेवत असते बाजूला. आणि 2 दिवसापासून आमच्याकडे पाऊस होतोय, तर भाजीला माती पण चिटकलेली असते शेतातली, त्यामुळे मग त्या काही मी लगेच फ्रीजमध्ये ठेवत नाही, लगेच करून टाकते. आता कांदापातची भाजी मी शेगडीवरती कढईमध्ये टाकलेली आहे. भाजीला काही फोडणी दिलेली नाही आहे, लसूण जिरं असं काहीच टाकलं नाही. कांदापातची भाजी आमच्याकडे ना कशा पद्धतीमध्ये मी करते बऱ्याच वेळेस तुम्हाला दाखवलेली आहे. मेथीची भाजी पण स्वच्छ धुवून काढली बाजूला. आणि कांदापातच्या भाजीला जे वाटण तयार करायचे ना त्यासाठी मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले, न भाजलेले शेंगदाणे टाकले. आता हे थोडंसं आहे ना पाणी टाकून वाटण करून घ्यायचं. अगदी बारीक पण नाही आणि खूप जास्त जाडसर पण नाही, मिडियम वाटण करून घेते. आणि कढईतल्या भाजीला आहे ना थोडंसं पाणी पण सुटलेलं आहे, तर ते सुटलेलं पाणी सर्व काढून टाकायचं. ते पाणी ना कडवट असतं, त्यामुळे भाजीची टेस्ट आहे ना बिघडते. आई पण हे पाणी काढून टाकत असते. आता ह्या भाजीतलं सर्व काही पाणी काढल्यानंतर लगेच यामध्ये वाटण टाकायचं. वाटण टाकल्यानंतर आता यामध्ये अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास पाणी टाकायचं. भाजी शिजण्यासाठी बाजरीच्या भाकरीसोबत खायची, त्यामुळे खूप जास्त सुकी नाही बनवते मी, थोडासा भाजीला रस्सा ठेवलेला आहे. सर्वात शेवटी भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि 5 ते 10 मिनटं भाजी ना शिजू द्यायची. नक्की करून बघा, खूप मस्त झाली होती. आता दुसऱ्या शेगडीवरती मी 1 चमचा तीळ भाजून घेते. लसूण मेथीचं वाटण तयार करायचं आहे. तीळ थोडेसे तडतडायला लागले की लगेच काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि लसूण टाकायचा. या भाजीला लसूण जास्त वापरतात. आत्ता थोडासा लसूण वापरला मी, नंतर परत एकदा लसूण टाकायचा आहे. आता भाजी पण इथे मी कापून घेतली, भाजी धुतल्यानंतर कापली, ती पण त्यामध्ये टाकली तेलामध्ये. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजी ना थोडीशी अर्धवटच शिजवून घ्यायची आहे, खूप जास्त शिजवायची नाही आहे. मंद आचेवरती भाजीला शिजू द्यायचं. आता दुसऱ्या साईडला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करायचे. तर भाजलेले तीळ 1 चमचा, 1 चमचा भाजलेले शेंगदाणे आणि 1 चमचा फुटाण्याच्या डाळ्या असतात ना त्या पाणी टाकून अशा प्रकारे पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर आता लसूण मेथीसाठी ना 1 कांदा, 1 टोमॅटो एकदम बारीक चॉप करून घ्यायचा. कांदा चॉपरमध्येच मी टाकलं आहे, एकत्रच टाकते. आणि लसूणही टाकला पुन्हा एकदा अर्धा पाकळ्या. हे सर्व काही आहे ना व्यवस्थित असं जितकं बारीक होईल ना तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे कांदा चॉपर मी मिशोवरून ऑनलाईन मागवलं होतं, 170 रुपयेमध्ये मला 2 आले होते. तर खूप साऱ्या ताईने विचारलं म्हणून सांगते.
तर चला आता ही भाजी पण अर्धवट शिजलेली आहे, ती पण मी काढून घेतली. भाजीतलं सर्व काही पाणी आटलेलं होतं. आता यामध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आणि तेल गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी द्यायची. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग टाकला. 2-3 दिवसापासून तुम्हाला आहे ना रुखवतचेच व्हिडिओ येत होते, आज काही रुखवत बनवलं नाही, त्यामुळे म्हटलं चला आज तुम्हाला आहे ना मस्त भाजीची रेसिपी शेअर करते. तेलामध्ये 2-3 सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आणि बारीक केलेला कांदा, टोमॅटो, लसूण पण टाकायचं. एक 5 मिनिटं आता मंद आचेवरती ना कांदा थोडासा हलकासा गुलाबी होऊ द्यायचा. त्यानंतर यामध्ये आता पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून टाकू शकता, कारण राहुलला ना जास्त तिखट भाजी आवडत नाही ना, म्हणून मग थोडेसेच मसाले वापरले मी. वाटण टाकल्यानंतर यामध्ये भाजी पण टाकायची. भाजी शिजवताना पण यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ टाकताना बेताने टाकायचं. पुन्हा थोडंसं मी मीठ यामध्ये टाकलं आणि आता पाणी टाकायचं. ही भाजी खूप जास्त सुकी पण नसते आणि खूप पातळ पण नाही, थिक बनवायची. कांदापातची भाजी पण आता शिजली होती. सर्वात शेवटी ना यामध्ये मी तेल टाकलं आणि आता शेगडी बंद करून टाकते. अशा प्रकारे मस्त ही कांदापातची भाजी बनवली, नक्की करून बघा, खूप भारी झाली होती. आता यानंतर भाकरी बनवायची आहे. तर राहुलला ना तांदळाची भाकरी आवडते. तांदळाचं पीठ मी दळून आणलेलं असतं चक्कीमधून, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं पिठामध्ये आणि पाणी गारच वापरले, गरम पाणी नाही वापरते मी. आपण जशी बाजरीची भाकरी बनवतो ना नॉर्मल, तशाच प्रकारे तांदळाच्या भाकरी बनवायच्या असतात, पण खूप छान लागतात. गरम गरम खायची असते तांदळाची भाकरी. गार पडल्यानंतर मग ती ना वातड होते. शक्यतो हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना, त्यावेळेस स्वयंपाक केल्यानंतर तो 45 मिनिटाच्या आत ना खायचा असतो. खूप वेळ स्वयंपाक बनवून ठेवायचा नाही, नाहीतर मग स्वयंपाकातलं जे काही जीवनसत्व असतं ना ते कमी होतं आणि गरम गरम स्वयंपाक केल्यानंतर खायला पण तो पौष्टिक असतो. आता तांदळाची भाकरी तर एकच केली मी, बाकीच्या बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. पूजा पण 5-10 मिनिटामध्ये येणार आहे.
तुला पाहिजे का ना, लाव ना परत. काय ग?
आली का?
हा, बघ ना मम्मी, किती ओली झाली मी.
पावसात आली तू? जाय कपडे चेंज करून ये.
हा ना. आणि मी पडले.
कशी काय पडली?
माझा पूर्ण हात दुखतोय.
अशी कशी काय पडली?
माझी चप्पल सटकली पावसाच्या पाण्याने.
कुठं कुठं?
बस स्टँडच्या जवळ.
मी घेऊ का मला मी?
हा हे बघ, लसुणी मेथी झाली, कांदा पात पण झाली. पूजा ये कपडे चेंज करून.
बस स्टँड समोर.
लागलं का मग?
हा ना, लग्नाचं गाणं ऐकत होते, लय खुशीत होते. आणि गेले पडून.
पाहिलं ना आपली पूजा पडली बस स्टँड वरती, लग्नाचं गाणं ऐकत होती म्हणे. लक्ष मोबाईल मध्ये असेल ना. आणि आपल्या राहुल दादाची आवडती लसुणी मेथी खूप मस्त झालेली आहे. मला साधी मेथी बनवणार आहे मी. कांदा पात ही बघ, तांदळाची भाकरी तुला केली, घेतली का?
दे ना लसूण मेथी दे ना, घेऊ माझ्या हाताने.
घे ना, हलवून घे.
बस ना, घट्ट करू का शिजू देऊ?
थोडी घट्टच राहू दे मम्मी. तशी अशी नाही, बंदच राहू दे, जाऊ दे अशीच भारी भारी अशी.
बंद करू का?
पाणी घेतो मला मी हं.
हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये गव्हाच्या चपातीपेक्षा बाजरीची भाकरी खाणं कधी पण चांगलं असतं, कारण बाजरी ही उष्ण असते, म्हणजे वाताचा संधिवाताचा प्रकार होत नाही आपल्याला. आता राहुलने घेतले त्याच्यासाठी ताट वाढून. हा ना पूजा, 3 डिसेंबर तारीख धरली असती मग. खूप जोराचा पाऊस चालू आहे बाहेर. आज लग्न पण होतं एक ठिकाणी लॉन्सला, सर्व काही डेकोरेशन त्यांना काढावं लागलं. आणि आम्ही पण आहे ना पूजाची 3 डिसेंबर तारीख धरली होती, पण अचानक आमची डेट चेंज झाली. म्हणजे जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. पुढे नको पाऊस. आता सध्या 4-5 दिवस आहे ना पाऊस सांगितलेला आहे. ज्यांचं लग्न असेल त्यांना किती वाईट वाटत असेल ना, एवढा सर्व खर्च करायचा, त्यात पाऊस आला, लग्नाचा शोध जातो पाऊस आल्यानंतर. खूप म्हणजे खूप जोराचा पाऊस चालू आहे बाहेर. हिवाळा आहे का पावसाळा आहे तेच समजत नाही सध्या. ऋतू कोणता चालू आहे, कधी गरम होतं, कधी पाऊस येतो, कधी थंडी वाजते. एकदम जोराचा पाऊस चालू झालेला आहे. काय रे, हाय, काय करतोय?
पिक्चर लावतो.
बसायला टाकायचं ना ग काही.
या सगळेजण जेवण करायला.
चेंज करायचं केलं का? चटई टाकायची ना.
हा, बिना चटईचंच बसलो मी इथं.
पूजाच्या लग्नाला आता फक्त 15 दिवसच राहिलेले. पूजा आल्यानंतर रात्रीचं जेवण आम्ही सर्वजण सोबतच बसून करायचो, पण 15 दिवसानंतर आता ती आमच्यासोबत नसणारे, परिस्थिती जरा वेगळी असणारे. रात्रीचे 10:30 वाजत आले होते. माझ्यासाठी पण मी साधी सिंपल मेथीची भाजी बनवली, कारण मला अशीच आवडते. आणि त्यासोबत आहे ना मस्त बाजरीची भाकरी बनवली.
दरवाजा उघडून चालली तू.
कुठून आले हे?
दरवाजा उघडून ठेवला. मी सहज म्हटलो मग हाताला काहीतरी लागतंय.
हा.
नेमकी उठून पाहिलं, म्हटलं
काय रे, कुठून आला तू? हं? किती क्यूट आहे ते पाय ना, तुझ्या जवळ येऊन डायरेक्ट झोपलं. <laughs> ते पाय किती मजेचं मस्त बघू राहिलं.
हा ना. डायरेक्ट आलो मी असं असं झोपेल इकडं तोंड करून.
हा.
हाताला लागतंय काहीतरी नाही का?
हा.
आणि त्यांनी चाटलं वाटतं ना हाताला.
हा.
मग मी डसकलं ना, म्हटलं काय आहे? नंतर वाटतं, नंतर मला वाटलं आधी उशीचे ते हालत होतं, घाबरलं मी.
<laughs> ते दरवाजा उघडा होता ना, मी वरती होते टेरेसवर आणि ते आलं तुझ्या जवळ. पाय ते आता कसं गादीवर झोपले.
रोज रोज नाही भेटणार बाई आता.
उठ भाऊ आता, बस झालं.
चला बाहेर.
<laughs> त्याला व्हिडिओ काढायला आवडतं का काय? उचल त्याला आता.
लाड बोलते.
मग उचल त्याला आता बाहेर.
बाहेर.
सकाळी सकाळी कुत्र्याचं पिल्लू राहुलच्या शेजारी येऊन बसलं होतं. गादीना स्वच्छ करून घेतली, ठेवून दिली. त्यानंतर आता माझी आंघोळ वगैरे झालेली होती. माझ्यासाठी ना चहा बनवते. रोज चहा पिणं तसं चांगलं नाही आहे, मी पण रोज चहा घेत नाही, पण कधीतरी ना थंडी वाजून आली की चहा प्यावासा वाटतो, त्यामुळे मग माझ्यासाठी एक कप केला मी. मिस्टरांना सध्या चहा बंद केलेला आहे, कारण त्यांची ना दाढ दुखते, त्यामुळे गोड खाणं किंवा चहा पिणं ते टाळताय. आता यामध्ये मी साखर, चहा पावडर टाकली. गुळाचा चहा बनवायचा होता मला, पण घाईगर्दीमध्ये साखरच पडली चहामध्ये. आणि यामध्ये मी चहाचा मसाला पण टाकला. हा चहाचा मसाला आहे ना मी करून ठेवलेला आहे, तर खूप मस्त झालेला आहे. थंडीमध्ये ना सर्दी, खोकला, पडसे आजार होत असतात, तर हा मसाला टाकून जर चहा पिला ना तर हे सर्व काही आजार आहे ना आपल्यापासून दूरच राहतात. चला आता मस्त दूध टाकले चहामध्ये आणि चहा गाळून घेते.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला मस्त कडक कडक मसाला चहा बनवला आहे, या तुम्ही पण माझ्यासोबत. सध्या आता हिवाळा पावसाळा दोन्ही ऋतू मिक्स चालू आहे ना, सकाळी सकाळी चहाची तलफ येते आणि मसाला चहा खरंच खूप मस्त लागतो, मस्त झालेला आहे. नक्की तुम्ही करून बघा. मसाला मी कसा बनवला चहाचा एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे मी, आणि रेसिपी पण आहे रेसिपी चॅनलवरती. आता मी ना सोफ्यावरती बसून चहा घेते आणि टीव्ही बघता बघता मस्त चहाचा आनंद घेते निवांतपैकी. सकाळची साफसफाई आवरली, पूजा हॉस्पिटलला गेली, मिस्टर बाहेर गेले, राहुल आहे बेडरूममध्ये. चला
चला आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या पुढच्या नवीन व्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.